शर्तीचं कोण आहे मित्रांनो बघा.
आणि त्यांना एक शर्यतीचं वस्त्र पाहिजे पाहता येते आता शेतकरी बांधव.
तुम्ही नाही का?
आप इथं उभा राहा जरा. बरं नाही वाचवायला ते बी सांगितलं गोड्या सांगू चुपून देऊ सांगितलं तर त्याची शूटिंग दाखवत तुम्हाला.
एक नंबर करंट आहे, फुल करंट आहे,
गोरा चुपलाय मी अं, दोन दिवस झाले. वासरू एकच नंबर आहे.
एक नंबर आहे करंट आहे फुल.
बस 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 तिकडे घे. जाऊ दे पुढं. नमस्कार नमस्कार. व्यवहार चालू आहे आता पाहू. दात दाखव त्यांना. आणि फक्त अकरा महिन्याचं खोंड आहे. किती?
अकरा महिन्याचं
अकरा महिने
अकरा महिन्याचं खोंड आहे, अकरा महिन्याचं.
दात पाहून घ्या तुम्ही.
आदत आहे,
आता
अकरा महिन्याचं.
हॅलो हॅलो, हा आलो आलो, या बाजारात या या या. देणार नाही असं वासरू आहे. आणि ते बी आहे ना पुढे चालून वाढणार वासरू आहे.
बघा क्वालिटी मित्रांनो.
वासरूची गती पाणी नुसतं झुपलेला आहे घोड्यासंग. एक फेरा मारलेला आहे फक्त आपण. आणि आपल्या नावावर लांबून आलेले आहे ते, त्यांना द्यायचं आहे आपल्याला नाव घेणं.
बरोबर आहे, शंभर टक्के
कमीत कमी एवढं सांगलं शेटणी वासरू कसं दिलं बा.
बरोबर.
रोजचं आहे अकरा महिन्याचं त्यांचं वासरू आहे. पाहू आता काय
मित्रांनो
जागेवर थांबा तुम्ही.
आले
अकरा महिन्याचे फक्त, फक्त अकरा महिने, एक नंबर करंट
फक्त अकरा महिन्याचं झुपणीच आहे ते बी झुपून देऊ ते बी.
शंभर टक्के.
सांगायला त्याचे एक्क्याऐंशी हजार रुपये,
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी हजार रुपये.
एक्क्याऐंशी हजार सांगायचे.
हो,
हा कमी जास्त देणार आहे आपण.
बोनी करायची आपल्याला देऊन टाकायची
सांगायचे एक्क्याऐंशी हजार रुपये गॅरंटीच आहे आणि चुकून देऊ आपण.
शंभर टक्के.
टाक टाक टाकू टाक वासरू. चला बांधा साईडला. नाव सांगा, नाव घ्या आणि सांगा.
मेकअप करणार वासरच आहे ना.
हा हा हे काय या इकडे, या पुढे या. पहिले काय व्यवहार झाला झाला दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
दिले म्हणजे दिले.
नाव सांगा.
बवणीच्या टायमाला
प्रशांत
निम्मागीर गोसावी राहणार जोडी.
थोडीसे. कसं वाटलं व्यवहार यांचा? एक नंबर व्यवहार
व्यवहार
व्यवहार एकदम
झालेला आहे,
चांगला आहे.
चटपट आहे. आपल्या
एक नंबर.
बरोबर.
नावावर आल्यावर वापस नाही दादा, मान्य आहे ना? दिल्या घरी सुखी राहा.
चला बांधा.
बांध साईडला जाऊ दे.
बाहेर वासरू पाहिजे.
ए, पन्नी फेक रे. चला मंडळी. जाऊ दे पुढं.
वा
या.
ही जोड आहे का भाऊ?
दात दाखव, यांना बी दाखव, त्यांना बी दाखव, दात दाखव, पा दात पा, येऊन भाऊ पा. आणि चालायला पक्के, गरीब, टेन्शनचं काम नाही.
बरोबर.
ये पुढे जाऊ दे. आणि इकडे विकास आहे.
एक लाख पाच हजार.
एक लाख पाच.
हा, काही जास्त सांगितलेले नाही आणि पवनीच्या टायमाला देऊन टाको.
बरं, शंभर टक्के.
हा, शंभर टक्के देऊन टाको. सांगायला एक पाच आहे. आता दोन गिरेक आहे हो, आता
बरोबर.
बरं
दोघांमधून अजून काहीच मागणी झालेली नाही. एक पाच सांगितलेले, एक पाच सांगायचे आपले ते. हा
बरं,
या पुढे, या पुढे.
साठ हजाराला मागितलं.
साठ हजारला.
हा, मागू द्या.
मागू द्या, मागू द्या.
आणि बवणीच्या टायमाला आपण देणार आहे. बरं, एक्क्याऐंशी ला
शंभर टक्के. किती समोर उभे राहता.
हम्म, असे.
काय म्हणता बोला बरं.
होतील पासष्ट हजारला वासर.
बरं घ्यायचे पंच्याहत्तर ला, त्र्याहत्तर ला. घे पुढे, जाऊ दे वासरा, जाऊ दे वासरा पुढे, जाऊ दे पुढे.
गाडी पाय तिकडे, गाडी पाय.
हा बरं, काय म्हणता बोला बरं. बोलणं आहे का तुमचं काही?
आता काय बोलणार?
लई फरक आहे. आता तो तुमचा बैल बी घेतला ना दादा, तो आता कमी किमतीने विकवणार आहे. तुमचा बैल वापस बांधायचा आहे मला, तुमचा बैल वापस बांधायचा आहे, त्याच्यामुळे काहीतरी कमी जास्त बोला. पण एकाहत्तरला ठेवता का दादा?
हम्म,
त्यांची इच्छा आहे, त्यांचा बैल दिलेला आहे आपण त्यांना तीस हजारला, तो तीस ला बांधून घ्या आणि पस्तीस वरून घ्या, म्हणजे पासष्ट हजारला मागताय.
बरोबर बरोबर.
बरं.
आणि मी एकाहत्तर हजार सांगितले त्यांना.
पासष्ट हजारला. एकाहत्तर नाही.
हा, एकाहत्तर हजार सांगितले.
हम्म,
या जोडीचे पुढे घे.
एकाहत्तर सांगितले.
थोडा सल्ला चालू आहे यार, थोडा ब्रेक आहे,
बरं,
बरोबर.
त्यांचा सल्ला चालू आहे.
हो हो, चालेल.
एक पाच मिनिटं फक्त. हा, ते बोल बोल का तू एक शब्द का मग
के दिलो ना मग अठरा हजार के दिलो.
अठरा हजार घेऊ काय?
बस बस
अठरा हजार रुपयाला मागतो दादा.
अठरा हजार रुपये मागू राहिले.
बस बस
अठराला मागताय का?
दादा ह्या गोऱ्याचे आपण सांगितले पंच्याऐंशी,
बरं
हो,
सत्तर, पंच्याहत्तर हजार सांगितलेले.
बरं, फुल रेसिंग.
आणि फुल रेसिंगचा जो बी घेणार तो नाव घेणार आणि
बरं
शंभर टक्के.
कमी मागणारा घेणार आहे. पण माझे सर्वांना विनंती आहे, एवढं वासरू
बरं,
हो
दोन पैसे जाऊ द्या, पण कोणीतरी घ्या.
या, एक नंबर क्वालिटीचा
हम्म,
माझं एक म्हणणं आहे, एवढं वासरू कोणीतरी
आहे,
घ्या.
घ्या आणि जो कमी मागतो तोच घेतो आणि तो भाऊ घेणार आहे.
तोच घेतो. बरोबर.
बरं बरं
पैशाला जीव लावणार माणूस नाही तो, पैशाला जीव लावणार माणूस नाही, घेणार आहे.
हा, बरं,
बोला गोकुल दादा.
जो घेईल तो नाव काढेल सेट.
ज्यांनी घेतलं त्याचं कल्याणच आहे, कल्याण.
नाही, हा गोरा घेणार आहे मी, पण एकवीस हजार मध्ये त्याला डायरेक्ट मार थाप.
हा
चल एक हजार रुपये, एक हजार घे, चल हा मार.
दादा दोन मिनिटं, दोन दादा. दादांनी एकवीसची मागणी सुरू केलेली आहे आणि ते घेणार आहे.
हम्म,
मागू द्या, मागू द्या, कमी मागणार यार होतो सेठ.
बरं पंच्याहत्तर साधा विकतो मी, साधा.
झालं झालं बाप, झालं ते एकवीस एकवीस नाही एकवीस मध्ये झालं.
अरे एकवीस ला साधा विकतो दादा, हा पळणार आहे, भरोसा ठेवा माझ्यावर.
किती महिन्याचं भाऊ?
फक्त अकरा महिन्याचा, अकरा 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 महिन्याचे.
अकरा महिन्याचं आहे.
अरे साईडला घ्या, साईडला.
डबल इयर.
अरे पिल्लू आहे पिल्लू.
पिल्लू यार.
हा छोटा पिल्लू.
पिल्लू बोलते याला. आप छोटा छत्री बाडू छत्री, छोटा पॅकेट बडा धमाका एक. छोटा पॅकेट बडा धमाका.
पन्नासच्या वरच शेंडी फोडावं लागेल का?
पन्नासच्या वरून घ्यावा लागेल.
शर्यतीचं बाजू रे दादा ते.
हम्म
पण जो बी घेईल नाव करल.
गोळ्या बरोबर झुकून देऊ आपण लगेच, चौदा होतात ते.
नावच करेल ना खरंच. एक नंबर आहे ना ते.
हा
झुपेल आपण थोड्या
फुल करंट आहे आणि जोरदार आहे.
असं आहे का?
आपले झुकून देऊ,
वस्तू म्हणजे वस्तू आहे.
आपल्याकडे
पटलं तर घ्यायचं.
फेरा काढलेला आहे. हा,
हा फेरा काढलेला आहे त्याचा.
फेरा काढलेला आहे.
हे बघा,
हा,
हम्म बरं.
हे विठेवाडीचे बाबा आहे. हा डायरेक्टर,
डायरेक्टर.
डायरेक्टर.
ते आपल्याला भेटण्यासाठी आले. छोटू शेट कडून दोन वासरे घेतलेले त्यांनी
बरं.
हा, अभिनंदन आहे, जुने मित्र आहे आपले.
आणि त्यांचं अभिनंदन आहे. जुने मित्र आहे माझे, कमी कमीत कमी पंचवीस तीस वर्षापासून त्यांचे माझे संबंध आहे.
असं आहे का? बरं बरं.
संबंध, हा बरोबर.
हा तिथं त्यांच्या कारखान्यावर बी गेलो, त्यांच्या घरी बी गेलो, दोन तीन दिवस तिथं राहिलो, तिथं बी वासरे विकले.
हां. बरं.
त्यांना एक गाय बी दिली ती मी आजच्या वीस वर्ष पहिले गाय दिली ती एक.
हा, वीस वर्षापूर्वी.
वीस वर्षापूर्वी.
हा
हा ती गायचे कमीत कमी दहा बारा जापे झाले असतील त्यांच्याकडे. हा बाबा,
हा, नाव काय आपलं बाबा?
नाव सांगा.
नाव सांगा बाबा.
अशोक दादाजी बोरसे.
अशोक दादाजी बोरसे.
अशोक दादाजी बोरसे.
अशोक दादाजी बोरशे हे आपल्या दावणीला आलेले भेटासाठी त्यांचं
हा, भेटायसाठी
बरं.
अभिनंदन आहे,
अभिनंदन आहे.
अभिनंदन.
अभिनंदन आहे. भावाकडून एक जोडी घेतलेली आहे त्यांनी,
हा
बरं
अभिनंदन आहे सर्वांचा.
हा,
आता हे तुम्हाला एक रेशिंगचं वाटत असेल तर घेऊन जा,
आमच्याकडे रेशन नाही.
नाही का? बरं ठीक आहे, काही अभिनंदन आहे त्यांचं.
बरं
हो आता काय होतं हे आमचे. हा ही जोडी चालेल.
आपण दोन लाख एकावन्न हजार रुपये
हय हय हय
बैल मागताय, एक एक्केचाळीस, एक पंचेचाळीस ला मागताय.
बरं. एक एक्केचाळीस, एक पंचेचाळीस पर्यंत.
एक पंचेचाळीस पर्यंत. हा,
हे आपलं सारणखेडा,
सारंगखेडा,
सारंगखेडा.
शिरपूर सारणखेडेवाल्यांनी
नंदुरबार.
शहादा.
मागितले, युट्यूबवर मागितले एक लाख एक्केचाळीस हजाराला.
हा, एक लाख एक्केचाळीस ला,
आपण त्यांना फायनल पावणे दोन लाख रुपये सांगितले.
बरं
जे खरं ते सांगायचं.
पावणे दोन लाख. बरोबर आहे.
बरं
वारा वारा व्हिडिओ मारा चांगला बैला मार.
एक नंबर जोड आहे मित्रांनो.
एक लाख एक्केचाळीस ला मागितले सारणखेडा शिरपूर त्यांनी मागितले एक्केचाळीस, एक लाख एक्केचाळीस ला मागितले.
एक लाख एक्केचाळीस ला मागणी झालेली,
आपण फायनल पावणे दोन लाख रुपये सांगितले त्यांना.
बरं. पावणे दोन.
पावणे दोन लाख रुपये,
एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये सांगितले
बरं.
एक लाख पंच्याहत्तर
आणि एक लाख पंच्याहत्तर लाच आपल्याला बैल द्यायचे फायनल.
द्यायचे.
द्यायचे फायनल.
हो, ओढा बैला, ओढा पुढं, ओढा बैला पुढं.
शेट, खरेदी खरेदी कुठली?
जोड पण मोठ्या मापाची मित्रांनो बघा.
खरेदी बेल्याची दादा, जे खरेदी सांगायचं, बेल्याची
हा,
बेल्ले बाजाराची खरेदी.
खरेदी आहे.
बेल्ल्याची
बेल्ले बाजारातून
बेल्याहून आणलेले
खरेदी का? बरं.
बेल्ले बाजारातून खरेदी.
लोक एक जात एक शिक्का आहे.
बेल्ले बाजारची खरेदी मित्रांनो बघा.
बेल्ल्या बाजाराची खरेदी आहे.
मोठ्या मापाची जोड आहे पण.
आपण मोठ्या मापाचे बैल गरीब आहे, सगळ्या कामाची बोली बैलांना.
हां हां. बरं बरं.
हा,
एक लाख पंच्याहत्तर हजार घ्यायचे, एक पंचेचाळीस त्यांनी केलेले.
हां. बरं
मी फायनल त्यांना एक पंच्याहत्तर सांगितले.
बरं.
एक पंच्याहत्तर सांगितली.
बैल फार गरीब आहे दादा, असं मान
गरीब आहेत.
एकदम गरीब आहे,
मान सुद्धा हलवत नाही बैल, इतके गरीब आहे.
दाताला किती सेट ते?
हा दाताला सहा सहा दात करताय दादा.
दाताला सहा सहा
सहा सहा दात आहे,
हो,
दाती करून राहिले.
एकदम मजबूत बॉडी.
होणारे बैल, होणारे पुढे गरीब बोली राहील, बैलांची बोली राहील दादा.
हम्म.
हा हा
मी काय आणतो आता चाळीस देऊन जातो.
द्या
परवा दिवशी तुम्हाला पैसे राहील देऊन जाईन.
द्या ना, द्या ना पैसे द्या ना दादा, द्या ना, द्या ना, काढा ना.
वाटते ना
राहील रक्कम चाळीस मंगळवारी.
मोरे.
अहो दादा, पैसे द्या.
एक नंबर, एक नंबर, जोरदार क्वालिटी.
नको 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 नको.
गाड्या वकरा होता पाहिला.
जरा झोपून घ्या इथं, गाड्याला चाका बांधून घ्या, झोपून घ्या. हा,
घरी गेलं काय, तिथे गेलं काय, सारखंच आहे ना.
सोडा सोडा, घाबरू नका.
आपले किती मोठे.
चला.
पप्पू दादा नमस्कार.
हो, नमस्कार.
गोऱ्यासोबत का?
हा,
नाद नाही केला का?
मागू दे ना.
थांबा थांबा, तिकडे घ्या ना,
बघितले त्यांनी, ते
दोन
तिकडे घ्या ना,
देत आहे म्हणे.
मिनिटं मला येऊ दे, पाहून घ्या कहाणीच्या सर्व परत.
तिकडे घ्या.
हो, पाहून घ्या, पाहून घ्या, असे घ्या.
घ्या पुढे, घ्या घ्या पुढं.
जाऊ द्या, जाऊ बघून घ्या.
कुठून आले शेठ गिरे?
हे याचे आपले काय म्हणता
हां,
कन्नड.
कन्नडचे.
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 हा,
बरं,
खुद प्रॉपर कन्नड, ब्राह्मणी गराडा.
मी ब्राह्मण.
ब्राह्मणी करा.
हा,
बरं
ब्राह्मणी गराडा. नाव सांगा तुमचं.
भराची
पूर्ण नाव सांगा.
भराची नामचं बेटवा.
हो.
टेडवा बोरासिंग नामदेव.
बरं, बुरासिंग नामदेव राजपूत आहेत.
हा, राजपूत राजपूत हो,
ही जोडी बा पाहताय का?
बरं, ही
बघतायत.
त्यांना आपण बैल दिलेले होते.
जोडी पाहता.
बरोबर.
बरं, हां.
दोन मिनिटं ते.